मी निलेश हरिभाऊ शिंदे, राहणार नवी मुंबई. प्रोफेशन माझं चार्टर्ड अकाउंटंट. माझं ट्रॅव्हल पण भरपूर असतो, त्याप्रमाणे प्रोफेशन चार्टर्ड अकाउंटंट असल्यामुळे स्ट्रेस जास्त असतो. त्याच्यानंतर कॉम्प्युटरच्या संबंध कमीत कमी 7-8 तास तर राहतोच आमचा. असं जाणवलं की इथे खरोखर मला पंचकर्म करण्याची गरज आहे आणि तुम्ही पंचकर्म केलं तर त्याच्यात तुमचं वात, त्याचं काय जे काय व्याधी आहेत त्या बऱ्याचशा कमी होईल. आणि त्या अनुषंगाने मी 7 दिवसापूर्वी इथे आल्यानंतर ही ट्रीटमेंट चालू केली. आज ट्रीटमेंटचा शेवटचा 7 दिवस आहे. खूप बरं वाटलं. इथले असलेले कर्मचारी, त्याच्यानंतर प्रथम आल्यानंतर डॉक्टरांनी जी काही मला नाडी तपासणी केली त्याच्यामुळं पटकन सांगितलं की तुम्हाला वाताचा जास्त त्रास आहे. त्याप्रमाणे ती ट्रीटमेंट चालू केली. नेत्रतर्पण, त्याच्यानंतर शिरोधारा, ह्या 3-4 जे उपक्रम आहेत ते पण चालू केले. आणि पहिल्या दिवसात जो हे झाला ट्रीटमेंट केली, त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी, तिसऱ्या दिवशी आणि इथले असे करत करत असताना आज असं वाटतं की बरंचसं रिलीफ वाटतं. त्याचप्रमाणे इथं आहारसुद्धा खूप छान प्रकारे मिळतो की जे आयुर्वेदिकमध्ये सांगितलं त्याचप्रमाणे इथला आहार दिला जातो. आणि ह्या आहारामुळे सुद्धा आहार आणि त्रिकोण आहे, आहार, ब्रह्मचर्य आणि निद्रा या तिन्ही गोष्टींचा कॉम्बिनेशन कसं आहे याच्याबद्दलची पण माहिती सांगितली आणि त्या अनुषंगाने डाईट कसं असलं पाहिजे तेही सांगितलं आणि त्याप्रमाणे इथे ती त्या प्रकारची ट्रीटमेंट पण होती. तर मला तर सगळ्यांना असं सांगावं वाटतं की कमीत कमी वर्षातनं एकदा तरी आपण पंचकर्म हे केलंच पाहिजे, जेणेकरून आपली आपली आंतरिक शारीरिक शुद्धी पण संपूर्ण होऊन जाते. बाहेरची तर आपण शुद्धी करतो, पण इथे ज्यावेळी ट्रीटमेंट चालू असताना कानमंत्र किंवा ज्या काय लहरीज येतात त्याच्यामुळं पूर्ण बॉडी पूर्ण स्टेबल होते, माइंड स्टेबल होतं, त्यामुळे खूप रिलॅक्सेशन वाटतं. आणि अशा प्रकारे 7 दिवसाच्या केल्यामुळे खूप काही रिलॅक्स वाटलं. डोळ्याचाही खूप त्रास होता, तोही असा कुठेतरी असं वाटलं की डोळ्यातनं खूप काही असं टॉक्सिन्स बाहेर काढले गेले आणि त्याच्यामुळे खूप रिलॅक्स आणि रिलीफ वाटायला लागलं. बॉडी पण इनसाइड खूप छान वाटते. हा माझा खरोखरचा अनुभव हा मी आतापर्यंत 5 वर्षामध्ये 3 वेळा तरी मी केलेला आहे पंचकर्म. पण मी सांगू शकतो की दरवर्षी जर केलं तर याचा जास्तीत जास्त फायदा होईल. ती म्हणजे दवा आणि दुवा ह्या दोन्ही गोष्टी काम केल्या जातात. इथले असलेले मॅनेजमेंट वगैरे याच्यावरती परिपूर्ण त्यांचं लक्ष असतं. प्रत्येक पेशंटच्या बाबतीमध्ये फोनद्वारे पर्सनली ते चौकशी करतात आणि त्या प्रकारची त्यांना कशा कशा प्रकारे ट्रीटमेंट होते याच्यावरती सुद्धा नियंत्रण, औषधं कुठची आहेत, कसे आहेत, कशा प्रकारचे औषधाचे कॉम्बिनेशन्स वगैरे हे बरोबर दिलेत का, त्याचप्रमाणे दिले, याचं पण नियोजन पण करतात. इथे असलेला कर्मचारी हा आदरातिथ्याने आणि असलेला पेशंट हा पेशंट नसून हा आलेला अतिथी आहे आणि त्याप्रमाणे त्याला घरगुतीप्रमाणे ट्रीटमेंट करून त्याला रिलॅक्सेशन करण्याचा प्रयत्न करतात. खरोखर शाश्वत सुखम हे आपल्या महाराष्ट्रामध्ये, हे रत्नागिरी जे जिल्हा आहे त्याच्यामध्ये नाणीज गावामध्ये केरळाला जसं काय हब आहे याचा पंचकर्मा, तसा हा इथला हब असं मला वाटतं आणि इथे जरूर यावं.